नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. या घटनेची सुरुवात 2012मध्ये होते आणि त्याचा दुःखद अंत 2025मध्ये होतो. सूर्या प्रताप सिंग हा 20 वर्षाचा मुलगा कॉलेज करत असतो. कॉलेजबरोबर तो ट्युशन घ्यायचं ठरवतो. त्यासाठी तो प्रत्येक घरी जातो. ट्युशनकरता मुलं बघण्यासाठी जाता जाता एका रत्नाच्या घरी जातो. ती 33 वर्षाची महिला असते. तिच्या 2 मुलीही असतात. त्यामुळे सूर्या तिच्याकडे जातो आणि म्हणतो, मी तुमच्या मुलांची ट्युशन घेऊ का? ती म्हणते, माझ्या मुली फार लहान आहेत. एक 3 वर्षाची मुलगी आहे तर एक 5 वर्षाची मुलगी. तरीही मी माझ्या पतीला विचारते, त्यांनी होकार दिला तर मी तुम्हाला सांगते. सूर्या तिला म्हणतो, ठीक आहे, मी उद्या येईल, काय असेल ते मला सांगा. संध्याकाळ होते. रत्नाचे पती संध्याकाळी घरी येतात आणि घडलेला प्रकार त्याला सांगते. तिचे पती राजेंद्र कुमार हे हसायला लागतात आणि म्हणतात, आपल्या मुली तर एवढे लहान आहेत, यांना ट्युशनची काय गरज? लहानपणापासून त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं तर त्यांचाच फार फायदा होईल. त्यामुळे ते म्हणतात, ठीक आहे, तू त्यांना ट्युशन लावून टाक. दुसऱ्या दिवशी सूर्या त्यांच्या घरी जातो आणि रत्ना त्याला सांगते की लहान मुलीची नाही तर मोठी मुलगी आहे 5 वर्षाची, तिची ट्युशन क्लास घेऊ शकतो. त्यामुळे आता तो ट्युशन घ्यायला घरी येण्यास सुरुवात करतो. आता सूर्या रोज त्याच्या घरी जायचा आणि 5 वर्षाचा मुलीचा ट्युशन घ्यायचा. रत्नाचा पती राजेंद्र कुमार यांना सरकारी नोकरी होती. तो जनगणना विभागामध्ये काम करत होता. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये पैशाची काहीही कमी नव्हती. पण त्यांना अत्यंत वाईट सवय होती दारू पिण्याची. ते खूप जास्त प्रमाणात दारू प्यायचे की त्यांना कसलीही भान राहायचे नाही. ही घटना सुरू होते 2012मध्ये आणि 2013मध्ये रत्नाच्या पतीची तब्येत अचानक खराब होऊ लागते. तो आजारी पडतो, कारण तो खूप जास्त प्रमाणामध्ये दारू पितो. एकानंतर एक त्याला आजार जडतात. त्याला BA नावाचा आजार होतो आणि 2014मध्ये त्याचा मृत्यू होतो. आता त्यांच्या घरामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला असतो, कारण की घरातला करता धरता निघून गेलेला असतो. पण त्याची सरकारी नोकरी असल्यामुळे त्याच्या पत्नीला पेन्शन मिळत असते. त्यामुळे जरी करता धरता गेला असला तरी पेन्शनमुळे घर खर्च व्यवस्थित सुरू होता. रत्नाचा पतीचा मृत्यू झाल्यामुळे तिच्या जीवनात एकटेपणा असतो. त्यामुळे ती खूप नाराज आणि दुःखी राहू लागते. ट्युशन घ्यायला घरी येणारा मुलगा म्हणतो की मॅडम, काय झालं आहे? त्यावर ते आपलं दुःख त्याला सांगते. दुःखाच्या क्षणामध्ये तो ट्युशन घेणारा मुलगा तिच्यासोबत उभा राहतो, तिच्याशी गप्पा मारतो आणि त्याला जमेल तेवढे तो सपोर्ट करतो. आता अशामुळे यांची मैत्री वाढू लागते आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात होते. आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. बरेच वेळा तो त्यांच्या घरी खाणेपिणे देखील करायचा.
आणि त्यांच्या घरात झोपायचाही. रत्नाचे दोन लहान मुली होत्या, त्यामुळे त्यांना काही कळत नव्हतं. त्यांचाच फायदा घेऊन त्यांच्या घरामध्येच सूर्या आणि रत्नाचे अनेक वेळा शारीरिक संबंध होऊ लागले. अशा प्रकारे त्यांचे अनैतिक संबंध सुरू झाले. बघता बघता अनेक वर्ष गेली आणि आता त्यांचं प्रेम हे बहरू लागलं होतं. दोघेही पती पत्नीसारखा सोबत राहू लागले. सूर्या जास्तीत जास्त दिवस तिच्या घरीच राहायचा. त्यामुळे सूर्याच्या घरच्यांना आणि रत्नाच्या घरच्यांनाही त्यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल समजून गेलं होतं. पण त्यांच्या नात्यात अडचण होती. दोघांच्या वयात तब्बल 13 वर्षाचा अंतर होता. त्यामुळे दोघांचेही परिवार त्यांच्या या नात्याला विरोध करत होते. रत्नाच्या घरचे म्हणत होते, तू हे काय करत आहे? तू हे चुकीचं करत आहे. तुझं वय बघ, ती किती मोठी आहेस. 2012मध्ये सूर्याचं वय 20 होतं आणि रत्नाचं वय 33. अशा प्रकारे त्यांच्या वयामध्ये 13 वर्षाचा अंतर होता. त्यामुळे रत्नाच्या घरचे म्हणायचे, लहान मुलाच्या मागे लागू नकोस, तुझं वय काय आहे? तू मोठी आहे, लोक काय म्हणेल, समाज काय म्हणेल, तुला नावं ठेवतील, तुला तुझ्या मुलीला मोठं करायचं आहे. अशाच प्रकारचा विरोध सूर्याच्या घरचेही करू लागले. ते म्हणू लागले, तुला तुझ्या वयाची मुलगी नाही मिळाली का? या अँटीसोबत तू काय करतो आहेस? तुझ्यापेक्षा खूप मोठी आहे. तुझ्या वयाची एखादी मुलगी बघ आणि लग्न कर. पण ते दोघे एकमेकांच्या प्रेमात एवढे आंधळे झाले होते की लोक काय म्हणतील यांच्याकडे ते दुर्लक्ष करू लागले होते. आता पाहता पाहता घरच्यांचा विरोध हा वाढत चालला होता. शेवटी 2020मध्ये यातून बाहेर यायचं ठरवलं. सूर्या रत्नाला म्हणाला, तू माझ्या घरी चल आणि माझ्या घरीच राहा. ही नेहमीची कटकट बंद होऊन जाईल. आपण जगाला असं दाखवू की माझ्या घरी भाड्यानं तू राहायला आहे आणि आपण तिथे सुखानं राहू. कोणी तिथे तुला कोणीही बोलणार नाही. 2020मध्ये रत्ना ही सूर्याच्या घरी राहायला आली आणि जगाला त्यांनी असं सांगितलं की रत्ना भाड्याच्या रूममध्ये राहायला गेली आहे. आता रत्नाच्या मुलीचं वय वाढत चाललं होतं आणि सूर्याची वाईट नजर त्या दोन मुलीवरती पडत होती. तो त्यांना चुकीच्या नजरेने बघू लागला आणि त्यांना चुकीचा स्पर्श देखील करू लागला. या कारणावरून त्यांच्यामध्ये अनेक वेळा वाद व्हायचे, पण रत्ना काहीही करू शकत नव्हती, कारण की ती आता पूर्णपणे सूर्यावर अवलंबून होती. तिच्या जीवनाचा एकमेव आधार हा सूर्या होता. तिला भीती होती की जसा तिचा नवरा तिच्या जीवनातून निघून गेला त्याच प्रकारे सूर्या देखील निघून जाऊ शकतो. त्यामुळे ती त्याला काहीही बोलायची नाही. यामुळे सूर्याचे चुकीचं वर्तन मुलीसोबत सुरू झालं आणि दिवसेंदिवस ते वाढतच चाललं. अनेक वेळा त्यांच्यासोबत चुकीचं कामही करू लागला होता. तो मुलीवरती खूप लक्ष द्यायचा. ती कोणासोबत बोलत आहे, कोणासोबत नाही, कुठल्या मुलासोबत त्या मुलींना बोलूच देत नव्हता. कोणाशी मैत्री देखील करू देत नव्हता.
त्यामुळे रत्नालाही वाटायचं हा मुलीवरती किती प्रेम करतो आहे. त्याच्या मनामध्ये भलतंच होतं. तो त्या लहान मुलीसोबत चुकीचं कृत्य करायला लागला होता. काही वर्षानंतर आता 2025 वर्ष सुरू झालं. तिच्या दोन्ही मुली मोठ्या झाल्या होत्या. लहान मुलीचं वय 16 वर्ष आणि आता मोठ्या मुलीचं वय 18 वर्ष झालं होतं. रत्नाची मोठी मुलगी ती खूप दिसायला सुंदर होती. त्यामुळे सूर्याची वाईट नजर मोठ्या मुलीवरती होती. तो चुकीच्या ठिकाणी तिला स्पर्श करू लागला होता. आता ते अत्याचारामध्ये बदलू लागले. पण नाईलाजाने रत्ना त्याला काही जास्त बोलत नव्हती. तिच्या मनात भीती होती की नवरा मला सोडून गेला तर हा देखील मला सोडून जाईल, मी पुन्हा एकटी पडेल. ती फक्त त्याला थोडीफार बोलायची आणि गप्प बसायची. त्या दोघीही मुली या सूर्यामुळे वैतागून गेल्या होत्या. मुली अनेक वेळा आईला सांगायच्या, या आमच्यासोबत चुकीचा स्पर्श करतो आहे. पण रत्नाही त्याच्याकडे दुर्लक्ष करायची. शेवटी तो काळा दिवस आला. 7 डिसेंबर 2025. त्यांची जी मोठी मुलगी होती ती घरामध्ये बसून फोन बघत होती. आता सूर्या तिच्याकडे गेला आणि तिला रागवू लागला. अभ्यास का करत नाही? काय करतेस आयफोनमध्ये? तो तिच्या हातातील फोन हिसकतो. बघतो तर का ती एका मुलासोबत व्हॉट्सअपवर चॅटिंग करत असते. तो तिला रागवू लागतो, हा कोण मुलगा आहे, याच्यासोबत तू काय बोलत आहेत? त्यामुळे तो आता तिला मारायला सुरुवात करतो. तो तिला बेडरूममध्ये घेऊन जातो आणि जोराजोरात तिला मारू लागतो आणि त्याचबरोबर तिच्याशी चुकीचं कृत्यही करू लागतो. मुलगी जोरजोरात ओरडू लागते, पण रत्ना काहीही करत नाही. यावर ती लहान मुलगी खूप चिडून जाते. पण बघ, काका वापस मोठ्या ताईला त्रास देत आहेत, तिच्यासोबत चुकीचं करत आहे, तू शांत का बसते? आता रत्नाच्या मनामध्ये जो राग भरला होता तो आता शेवटी उफाळून बाहेर आला आणि तिने ठरवले की आता बस झालं, आता मी माझ्या मुलीवरचे अन्याय अत्याचार सहन करणार नाही. त्यामुळे ती किचनमध्ये गेली, तिथून चाकू घेऊन आली आणि बेडरूमचं दार ठोठावलं. जसं सूर्याने दार उघडलं तसं ती त्याच्यावर भयंकर हल्ला करू लागली आणि त्याच ठिकाणी तिने त्याचा जीव घेतला. काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा त्यांच्या मनाला शांती भेटली. आता या राक्षसाचा अन्याय अत्याचार सहन करावा लागणार नाही. पण आता त्यांच्या हातून मोठा गुन्हा झाला होता. एका व्यक्तीचा त्यांच्या हातून खून झाला होता. काय करावं असा प्रश्न त्या तिघी मायलेकींना पडला. त्यांचं मन अगदी सुन्न झालं होतं. त्यामुळे त्यांनी तो मृतदेह बेडरूममध्ये ठेवला, बाहेरून दार लावलं. रात्रभर त्यांनी विचार केला. आता सकाळ झाली होती. आता जे झालं ते झालं, आपण आपला गुन्हा कबूल करू आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला सगळा प्रकार सांगू असं त्यांनी ठरवलं. रत्ना दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 डिसेंबर 2025 रोजी ज्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये फोन करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते की मी एका व्यक्तीची हत्या केली आहे आणि तो मृतदेह घरामध्ये आहे, तुम्ही या आणि घेऊन जा. त्यावर पोलिसांनाही विश्वास बसत नाही की ही नेमकं काय बोलत आहे. ते तिला ॲड्रेस वगैरे विचारतात आणि इन्स्पेक्टर मनोहर यादव हे टीमसोबत त्या ठिकाणी पोहोचतात. मृतदेहाचा पंचनामा करतात. इन्स्पेक्टर मनोहर यादव हे फॉरेन्सिक टीम बोलावतात आणि फिंगरप्रिंट वगैरे घेतात.
कुठला पुरावा वगैरे मिळते का ते पाहतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात येते. रत्नाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि पोलीस पुढील तपास करत आहे. या घटनेत रत्नाची चुकी आहे की त्या मुलाची चुकी आहे हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.